नमस्कार मंडळी, तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे ते. तर आपल्याला बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होते की तुम्ही फ्रीजवर डिटेल व्हिडिओ अपलोड करा, म्हणूनच म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करावा की मी फ्रीज कितीला घेतला, हप्त्यावर घेतला की रोख कॅश घेतला. आणि हो, ह्याच्यात मी तुम्हाला हेही सांगणार आहे की हा फ्रीज घेताना ना मी यूट्यूबची यूट्यूबची इन्कम वापरली की माझ्या केकमधूनच घेतला. म्हणूनच हा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर पटकन करा. खरं तर असं मला कधी वाटलंही नव्हतं की आपल्या केकची ऑर्डर एवढ्या वाढतील आणि त्याच्यासाठी मला नवीन फ्रीज घ्यायची गरज पडेल. आणि ती गरज का पडली ना, हा मी तुम्हाला माझा जुना फ्रीज दाखवून शिनी सांगते. तर हा आहे आमचा जुना फ्रीज, जो आम्ही ना दिव्यात दोन हजार तेराला राहायला आलो ना तेव्हा घेतला होता. जवळजवळ बारा वर्ष झाली, पण हा फ्रीज एवढा चांगला लागला आहे ना मला, त्याची अजिबात तक्रार नाही. आणि मी जशी केक बनवायला लागली ना तशी ह्याच फ्रीजनं मला खूपच साथ दिल्या आणि अजूनसुद्धा हे एकदम हाय असं आहे, म्हणजे त्याला एकही रुपयाचा खर्च नाही. पण ह्याच्यात फक्त एवढंच कारण की केक आपले कमी बसत होते. तर आता काय झालं, जसा आपला यूट्यूब चॅनेल चालला ना तसे माझ्या केकच्या ऑर्डर पण वाढल्या आणि मग ह्या फ्रीजमध्ये केक बसायचंच नाही. तिथं एक किलोचा बसला तर इथं फक्त अर्धा किलोचाच बसायचा. आणि केकच्या ऑर्डर आल्या ना की सर्व मला ट्रॉली भाज्या वगैरे बाहेर काढून ठेवायला लागायचं, का तर केकला वास वगैरे लागू नये म्हणून. आणि त्यामुळं मग माझ्या भाज्या पण खराब व्हायच्या. म्हणूनच ना मग आम्ही जास्त विचार केला, म्हणजे तो बरेच दिवस विचार करत होतो की नवीन के आपल्याला फ्रीजची गरजच आहे, म्हणून आम्ही ना नवीन फ्रीज घेतलाच. मग आता हा फ्रीज तर मी तुम्हाला दाखवलाच, आता मी जो नवीन फ्रीज घेतलाय ना तोही तुम्हाला मी दाखवते. तर हा आहे आम्ही नवीन फ्रीज घेतलेला गोदरेज कंपनीचा आणि हा आहे ना आपला डबल डोअरमध्ये आहे. लिटरचं म्हणाल तर हा आपला दोनशे अडतीस लिटरचा आहे आणि टू स्टारमध्ये आहे. खरं सांगायचं ना तर आम्ही फ्रीज घेताना खूपच शॉप फिरलो, कारण आम्हाला कन्व्हर्टेबल वगैरे असा बघायचा होता. पण त्या फ्रीजमध्ये काय होतं, पेस कमी होता आणि त्यामुळं आम्हाला असं वाटलं की त्याच्यात केक आपलं कमी बसतेली. मग शेवटी आम्हाला हाच पसंत पडला, कारण ह्याच्यात पेस वगैरे भरपूर आहे. तुम्हाला मी दाखवते. तर तुम्हाला ना मी फ्रीजर दाखवते. आता हा बघा केवढा मोठा फ्रीजर आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही जर क्रीमचा एकदम स्टॉक भरत असाल ना तर चोवीस पुढं आरामशीर बसते ती. आणि हा आईस बॉक्स आहे ना तो आपण पाहिजे असा काढू शकतो किंवा पाहिजे तेव्हा ठेवू शकतो. आणि हा जरी फ्रीजर असला ना, जेव्हा तुमच्याकडे केकच्या जास्त ऑर्डर असतील ना तेव्हा ह्याचं टेम्परेचर कमी करून शिनी ना तुम्ही इथं केकसुद्धा ठेवू शकताय तुमचे. आणि ह्यामध्ये ना तुमचे एक किलोचे चार केक आरामशीर बसू शकते ती. आता फ्रीजरची पेस तर तुम्ही बघितली भरपूरच मोठी आहे, तशीच ना खायच्या डोअरची सुद्धा पेस भरपूर आहे, दाखवते तुम्हाला मी. ही बघा, आता इथे आहे ना तुमचे एका एका किलोचे ना दोन केक बसू शकतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ केक ना आपले एका किलोचे बसू शकतात. आणि तुम्ही ही ट्रॉली जर काढली ना तर इथं तुमच्या अर्धा किलोचे दोन केक आरामशीर बसते ती. आता ज्या माझ्या क्रीम वगैरे वापरून पायपिंग बॅग जे राहतात ना त्या मी इथं ठेवते. आणि हा फ्रीज मी पूर्ण केकसाठीच वापरते, ह्याच्यातल्या घरातल्या भाज्या किंवा दुसरं काहीच ठेवत नाही. तर आज ना आपल्याला चार केकच्या ऑर्डर आहे, त्या अजूनही आले त्या त्याचे बेस ना मी बेक करायला ठेवले ते. मी आता हा फ्रीज असल्यामुळे ना जशा ऑर्डर येतील ना तशा घेत जाते.
आणि हो, आपल्या ताई बऱ्याचशाच कमेंट करते की तुम्ही राहिलेली क्रीम कशी ठेवता, तर मी राहिलेली क्रीम आहे ना असं रॅप पेपरनं मस्तपैकी असे रॅप करून ठेवते, म्हणजे ह्या क्रीमला कशाचा वास लागत नाही किंवा त्याच्यात अशा गठळ्या तयार होत नाही त्या. हाय अशी आपली बनवल्यासारखी मस्त क्रीम राहते. आणि हो, शक्यतो जास्त दिवस क्रीम ठेवायची नाही. माझी तर बघा एक दिवसही क्रीम नसते. आता हे केक सगळे बनवून झाले ना की क्रीम फिनिश होती. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फ्रीज मला कितीला बसला, तर हा फ्रीज आहे ना आम्हाला चोवीस हजाराला बसला आणि डिलेवरी वगैरे करूपर्यंत ना हा फ्रीज आम्हाला पंचवीस हजारापर्यंत गेला. आणि हा फ्रीज आहे ना हा मी हप्त्यावर नाही घेतला, आम्ही रोख कॅशवरच घेतला आहे. हा फ्रीज घेतल्यानंतर मला बऱ्याच जणांनी विचारलं की यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतला आहे का, यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतला का, तर नाही, हा ना मी केकच्या पैशातूनच घेतला आहे. आणि जेवढे मला केकला वस्तू लागतात ना ती मी ऑर्डर आलेले पैसे, केकच्या ऑर्डरमधले जे पैसे येतात ना ते साईडला ठेवून अशा मला लागेल त्या वस्तू घेते. आणि पहिल्यापासूनच ना मला ज्या ज्या केकच्या वस्तू लागतात ना, म्हणजे टीन असो किंवा एक्स्ट्राचं जेही साहित्य असो ना, ते मी केकचं जेव्हा पैसे येतात ना तेव्हा डिवाईड करते आणि एका साईडला थोडे पैसे ठेवते आणि त्याच्यातूनच त्या वस्तू घेते. आणि हो, केकच्या संदर्भात ना बऱ्याच ताई मला कमेंट करते की आम्हाला ऑर्डर येत नाही, त्या ऑर्डर कशा वाढवायच्या. आणि खरंच तुम्हाला जर म्हणजे जाणून घ्यायचं असेल की ऑर्डर कशा वाढवायच्या तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करायचा प्रयत्न करीन. माझ्या परीने ना होईल तेवढी तुम्हाला मी मदत करीन. आणि तसंही आपल्या बऱ्याचशाच ताई मला का नाही माझा नंबर असल्यामुळे फोनसुद्धा करतात लांबून लांबून की ताई हे कसं ते कसं, मी त्यांना पूर्ण उत्तरं देत असती आणि माझ्याच्या माझ्या परीने होईल तेवढा प्रयत्न करते त्यांना मी सांगण्याचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला ना तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि खरं सांगायचं का, आपल्या केकच्या ऑर्डरमधून ना मला एवढा वेळ भेटत नाही मोठे व्हिडिओ अपलोड करायला, तरीसुद्धा मी आता असा प्रयत्न करणार आहे की रोजच्या रोज तुमच्याबरोबर मोठे व्हिडिओ शेअर करीन. तर मग तुमचे काय प्रश्न असतील ना तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवेन. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.